रसिक श्रोते हो आपण ऐकत आहात अण्णाभाऊ साठे लिखित स्मशानातील सोनं ही कथा वाचन स्वर दिलीप यशवंत जाने चाळीसगाव जिल्हा जळगाव विषम समाज रचनेत भरडल्या गेलेल्या दीनदलित माणसाला पोट भरण्यासाठी नाईलाजानं कोणत्या थराला जावे लागते आणि अखेरीस त्याच्या वाटेला दारून दुःखच कसे येते याचे हृदयविदारक चित्रण या कथेत आले आहे स्मशानाच्या आणि भीमाने कोल्ल्याशी दिलेल्या झुंजीचे या कथेतील वर्णनही थरारक आहे तर ऐकूया साठे लिखित सुप्रसिद्ध कथा स्मशानातील सोनं शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकन उडी मारली त्याला समाधानाचं भरत आलं त्याला त्या मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा गावच्या स्मशानात जाऊन परत चिंचेखाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळबुळत होता त्याची लाडकी लईक नाबदा जवळच खेळत होती बायको घरात भाकरी थापत होती भीमा अंगपिंडानं जबरा होता लाल रंगाचा मोठा पटका पिवळे धोतर जाड कापडाची पैरण असा त्याचा सातारी पोशाख होता तो पहिलवानासारखा दिसे त्याचं प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पल्लेदार मिशा रुंद पण टापट चेहरा कित्येक दादांना हुडुडीच भरत असे भीमाचं गाव दूर वारणेच्या काठी होत रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सारी मुंबई पालथी घातली होती पण त्याला काम मिळत नव्हतं आपणाला काम मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्यांची माळ करावी असे कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा या दोन्ही गोष्टी नाहीत यामुळे त्याला मुंबईचा राग आला होता आणि त्या उपनगरात येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं जंगलात काम, काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला आपलं रेड्याचं बळ घेऊन तो डोंगराला जणू टक्करच देत होता त्यांना टिकाव घेताच डोंगर माग सरकत होता त्यानं सुतकी उचलताच पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुऱ्हाड कोसळली तो एका सकाळी कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकून भीमा भांबावला उपासमार त्याच्या पुढे नाचू लागले क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला आता उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील कापडं काखेत दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला त्यानं तिथं आंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो घराकडे फिरला तोच त्याची नजर एका राखेच्या ढिगावर स्थिरावली ती राख मढ्याची होती जळकी हाडं सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखादं बेकार असेल बिचार कंटाळून मेलं असेल सुटलं असेल एकदाच असं मनाला सांगू लागला आपणही असेच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदार रडत बसेल बायको मलुल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्यात त्या राखेच्या ढिगावर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे झाला त्याने वाकून निरखून पाहिलं तिथं एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं करकरून मुठ दाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोनं आणि तेही मढ्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मढ्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवा शोध लागला जगण्याचा नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्याच दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातले मसणवठे तुडवू लागला प्रेतांची राख जमवून ती चाळणीला चाळू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला बाळी मुदी नथ पुतळी वाळा असे काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू होता तो निर्भय होऊन राग चाळीत होता अग्नीच्या दाबानं प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जातं याचा त्यानं ठाव घेतला जळकी हाडं चेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी कवट्या मनगटकुटी आणि सोनं मिळवी संध्याकाळी तो कोरलेला जाऊन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येते वेळी नाबदासाठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालला होता भीमा प्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे आणि मरणे यातील अंतरच त्याला कळेनासे झाले होते ज्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती गरीबाची अशी त्याची ठाम समजूत झाली होती मरावं तर श्रीमंतानं आणि जगावं तर गरीबानं गरिबानं मरूच नाही असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळीच अधिकार नाही असे तो शेजाऱ्यांना जरडवून सांगत होता जो मरते समयी तोळाभर सोनं दाडेत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होतं तो रात्रांदिवस मसणवटी धुंडाळीत होता मढ हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याचं जीवन मढ्याशी एकरूप झालं होतं त्याच दरम्यान त्या भागात अनेक चमत्कार घडत होते पुरलेली मडी बाहेर पडत होती एका सावकाराच्या तरुण सुनेचे प्रेत तर स्मशानातून नदीवर येऊन पडले होते आणि त्या प्रकारामुळे कित्येक लोक भयभीत झाले होते अलीकडे मडी नदीपर्यंत कशी जातात याचं त्यांना नवल वाटत होत कोणीतरी प्रेत उकरून काढीत असावा असा संशय येऊन पोलीस खातं पाळतीवर होत पण मढ्यावर पाळत करणं तितकं सोपं नव्हतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जेऊ लागला आज हा कुठंतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटतं मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठंतरी दुसरं काम करा मढ मढ्याची राख सोनं संसार हे सारंच विपरीत आहे लोक नाव ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तो चिडक्या स्वरात म्हणाला मी काहीही करीन त्यांचं काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का तसं नव्हे नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाले भूतासारखं हे इंटणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसणवट्यात भूत असतात असं तुला कुणी सांगितलं अगं ही मुंबई एका भूतांचा बाजार आहे खरी भूतं घरात राहतात आणि मेलेली त्या मसणवट्यात कुसतात भूतांचे पैदास गावात होते रानात नाही भीमा म्हणाला त्याचं हे बोलणं ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरुकुल म्हणाला मुंबई चालून मला काम मिळालं नाही पण मड्याची राख चालून सोनं मिळालं डोंगर फोडलं तेव्हा दोन रुपये दिले मला पण आता सहज ती राख मला दहा रुपयेही देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती नि भीमा निघाला होता तो अंधारातून निघाला होता त्यानं डोक्याला टापरं बांधली होती वर पोत्याची खोळ घेतली होती आणि कंबर बांधली होती काख्यात एक अणिदार पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या सभोवती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती सकाळी एक रुग्ड एक परकर पोलका खजूर एवढाच विचार तो करीत वाता होता वातावरण घुमत होतं क्षणोक्षणी गंभीर होत होतं मध्येच एखादं कोल्ल्याचं टोळकं हुकी देऊन पळत होतं एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता कानोसा घेत भीमा त्या गावाच्या जवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसुम झाली होती अधूनमधून कोणीतरी खाकरत होतं एखादा दिवा डोळे मिचकवीत होता परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन स्मशानात शिरून आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला फुटकी गाडगी मोडक्या किरड्या बाजूला सारीत या गोरीवरून त्या गोरीवर तो उड्या मारीत निघाला प्रत्येक ढेपणीपाठी जाऊन काडी ओढून पाहू लागला एका रांगेनं तो नीर काढीत निघाला होता आकाशात ढगांनी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच काळा झाला होता पण एकाएकी वीज उठली होती ती ढगाच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करीत होता त्याला घाम फुटला होता आणि तो भान हरपला होता मध्यरात्रीपर्यंत त्यानं सार स्मशान चाळलं या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोहोचला आणि भयचेकीत होऊन मटकन बसला वारा भरभरत होता मोडक्या किरडीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या कोणीतरी दात खात होतं कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि माती उकरीत होतं त्याला नवल वाटलं तो पुढे सरकला तो सर्व काही शांत झालं आवाज नासा झाला परंतु लगेच कोणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटकन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे धावली आयुष्यात तो प्रथमच भयभीत झाला परंतु दुसऱ्याच क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खचिल झाला कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोल्ली जमून तिला चौफेर उकरीत होती त्यांना मिरलेल्या माणसाचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घडी पाडायला प्रारंभ केला होता आजूबाजूनं गोर उद्ध्वस्त करायचं काम ती करीत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मड्याजवळ कोण जाणार या इर्ष्याती एकमेकांवर गुरगुरत होती पुन्हा नाकांना वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून माती उडीत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यांना प्रचंड झेप घेतली आणि तो धपकन त्या गोरीवरच जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्याने त्या कोल्ल्यांच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक झालेल्या त्या बढिवाराने कोल्ली चमकली दचकली आणि मरून बसली तसा भीमाला चेव आला कोल्ल्यांच्या आधी आपणच गोर उकरायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला कोल्ल्यांनी भीमाला पाहिलं एक कोल्हा अंगावरचं पोतं फाटलं हे पाहून भीमा झाला दातातील पोतं झटकून तो कोल्हा पुन्हा भीमावर धावला आणि भीमा त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला त्यानं हातातील पार सरळ धरली पुढे येताच त्यानं दणका दिला झपाट्यानं कोल्हागारच झाला बाजूला पडून त्यानं प्राण सोडला पुन्हा भीमा गोर उकरू लागला पण सर्व कोल्ली त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला आरंभ झाला भीमाला निम्मी गोर उकरून मढे अर्धे उघडे केले होते पण कोल्ह्यांच्या हल्ल्यापुढे तो भांबवून गेला आणि हातात पहार घेऊन त्यानं प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूंनी कोल्ली त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोले येतील तिकडे तो दणका मारित होता कोल्हे तिरपडून पडत होते आणि अचानक त्याचा लचका तोडून पळून जात होते गावाच्या शेजारी ते अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कोणती पुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता उद्याच्या अन्नासाठी मड्यासाठी आपली सर्व शक्ती पणाला लावून तो लढत होता पशु आणि मानव यांच्यात मृतदेहासाठी दारुण रण पेटलं होतं सृष्टी निद्रा घेत होती मुंबई विश्रांती घेत होती तो गाव निप्चित पडला होता आणि स्मशानात सोन्यासाठी मड्यासाठी झटापटीला जोर चढला होता भीमा प्रहार करून कोल्ह्यांना पाडित होता कोल्ली त्याचा मार चुकून त्याचा लचका तोडित होती किंवा त्याच्या मारानं घायाळ होऊन किंचाळत होती भीमा लचका तुटताच विवळत होता शिव्या देत होता शिव्या मार गुरगुरणे होते कितीतरी उशिराने कोल्ह्यांचा हल्ला थांबला अंधारात दबा धरून ती सर्व कोल्ह्या विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं त्या गोरीतील ते प्रेत माती काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत तोच पुन्हा कोल्हत तुटून पडली नाही पुन्हा हाडामारीला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर कोल्ली पराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोरानं ते प्रेत उपसून वर काढलं मग काडी काडीओडून प्रेताची पाहणी केली दडदडीत ताटलेलं मढ त्याच्यापुढे त्या गोरीत उभं होतं त्यानं चपळाई करून त्या प्रेताचा हात साचपून पाहिला एक अंगठी सापडली कानात मुदी होती ती भीमानं ओरबाडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्यानं तोंडात बोटं घातली पण प्रेताची दातखिळी घट्ट बसली होती क्षणात त्यानं आपली पहार प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बसाळी उसकटली एका बाजूने ती पहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूने आपली बोटं त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्या जोळीत दबा धरून बसलेल्या कोल्ल्यांनी कोल्हेकुई केली सर्वांनी हुकी देऊन पळ काढला पण त्यांच्या त्या ओरडीनं गावातील कुत्री जागी झाली कुत्र्यांनी गाव जागा केला आरा कोल्ल्यांनी प्रेत खाल्लं चला असं कोणीतरी ओरडलं हे ते ऐकून भीमा घाबरला त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईनं पुन्हा डाव्या हाताची बोटं प्रेताच्या दाडेत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिलं आणि बोट काढून नंतर प्रहार करण्याऐवजी प्रथम त्यानं पहारच काढली खटकन त्याची बोटं प्रेताच्या दातात अडकली आणि कित्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात वळवळली आणि त्याचवेळी गावाकडून कंदील घेऊन माणसं येत असलेली दिसली तसा भीमा भयभीत झाला त्याच्याकडेच येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्यानं हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर जोरानं मारलं आणि त्या दणक्यानं त्याची बोटं अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात रुतले त्याच्या अंगात मुंग्या उठल्या <laughs> हेच खरं होत हे आज आपण पकडून देणार लोक येऊन त्या प्रेतासाठी मला ठार करतील नाहीतर मार मारून पोलिसांच्या हवाले करतील असं वाटून भीमा अगतिक झाला वैतागला निर्माण झाला सर्व शक्ती एकवटून तो प्रेतावर प्रहार करू लागला मला तो जोराने ओरडला गावकरी जवळ येत होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर पहार त्या प्रेताच्या जबड्यात घातली आणि मग हळूच बोटं ओढून काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चामडीला चिकटून लोंबत होती ती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर कळ अंगात येऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला ते भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली डॉक्टरनं भीमाची ती दोन बोट कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ती ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला डोंगर फोडणारे ती दोन बोट तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता